नमस्कार मंडळी, हेल्दी फूड कट्ट्यावर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण कच्च्या पपईचा खीस करतोय. कच्ची पपई अतिशय आरोग्याला गुणकारी असते. त्या पपईमध्ये रोगप्रतिकारशक्ती त्याच्यामुळे वाढते आपण पपईचं सेवन केल्यामुळे. डोळ्यासाठी, ए व्हिटॅमिनसाठी तर ती गुणकारी असते, आपल्याला माहितीच आहे. तर आज अगदी साधा सोपा पदार्थ आहे, छोटासा व्हिडिओ आहे, सगळा पूर्ण बघा. तर त्याच्यासाठी कच्च्या पपईचं मी साल काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचं, म्हणजे मग पपईचा लगदा होत नाही पपईच्या खिसाचा. त्याच्यानंतर उपासासाठी हा खीस करते, तर मग मी एक 2-3 चमचे तूप घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये थोडीशी जिरं घालायची आणि हा पपई खिसायच्या आधी पपईचे साल काढल्यावर सुद्धा ती पपईचे जे तुकडे आहेत तर ते पाण्याने धुवून घ्यायचे, कारण त्याच्यात चीक असतो. तर जिरं तडतडल्यानंतर हा कच्च्या पपईचा खीस आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे आणि अधूनमधून सतत परतत झाकण ठेवत हा खीस आपल्याला मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप छान लागतो, बऱ्याच जणांनी खाल्ला पण नसेल कच्च्या पपईचा खीस. एकदा हा नक्की करून बघा. उपासाला एक चांगला पर्याय आहे, कारण याच्यासाठी फार तेल तूप लागत नाही किंवा दाण्याचं कूटसुद्धा फार जास्त घालावं लागत नाही. खूप मस्त होतो अगदी. फक्त छान शिजला पाहिजे आणि बारीक खिसणी वापरायची नाही पपई खिसायसाठी. एक 2 मिनिटांनी झाकण काढून परत ढवळायचा. असं एक 5 ते 7 मिनिटात हा पपईचा खीस खूप छान शिजतो. पपईचा खीस कमी झालेला तुम्हाला दिसत असेल, त्याच्यातलं पाणी उडून गेले म्हणजे पपईचा खीस शिजलेला आहे. बोटाने दाबून बघायचा आणि मगच गॅस बंद करायचा. किती झटपट हा पदार्थ तयार होतो बघा. पपई खिसायला जेवढा वेळ लागेल तेवढाच फक्त याच्यासाठी वेळ लागतो. आवडीनुसार तिखट आणि मीठ घालायचे. मीठ आपण आधीच घातलेलं आहे, म्हणजे मग पपईचा खीस लवकर शिजतो. तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची भरड पण घालू शकता. त्याच्यानंतर असं जाडसर दाण्याचं कूट घालायचं. अगदी कमी दाण्याच्या कुटात हा पदार्थ मस्त होतो.
बरं.
तर हा आपला पपईचा खीस तयार सुद्धा झाला अगदी झटपट. कोथिंबीर घालायची जर उपासाला चालत असेल तर. आणि लिंबू पिळायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे मग त्याचा स्वाद खूप छान येतो.
आणि असा हा गरम गरम खीस खायला घ्यायचा. खूप पौष्टिक पदार्थ आहे, एरवी खाल्ला जात नाही, त्याच्यामुळे जर कधी कच्ची पपई मिळाली तर नक्की हा पदार्थ तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ज्यांना बटाटा खायचा नाही आहे त्यांनासुद्धा हा चांगला पर्याय आहे. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्हाला पदार्थ वेगळा वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आवडत असेल तर ओलं खोबरं घालायचं आणि मस्त या पपईच्या खिसाचा आस्वाद घ्यायचा. मंडळी, येत्या नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.